आणि मग जोडीदार निवडताना काय करायचं? म्हणजे कोणत्या राशीचा जोडीदार ह्यांच्यासाठी योग्य आहे?
कन्या राशीचा प्रॉब्लेम असा आहे ना, की जोडीदार कोणीही द्या, ते श्रेष्ठ आहेत.
हां. हां.
<chuckles> त्यांना दुसरं पुढे गेलेलं जरासं खटकतं.
बरं. <chuckles> बरं.
त्यामुळे कन्या राशी तशी शांत आहे. बुध हा ग्रह असा ॲग्रेसिव्ह नाही आहे, चिडका नाही आहे.
हं. हं, हं.
त्यामुळे तसं बघितलं तर सगळ्यांशीच जमतं.
हं.
पण त्यांचा तो जो एक स्वभाव असतो, की चिकित्सकपणा, सारखे प्रश्न विचारणे आणि मलाच जास्त कळतं, हा जो स्वभाव आहे त्याच्यामुळे जरा पार्टनर लवकर इरिटेट होतात.
हं. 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 <chuckles>
तरी पण त्यांचं जरा वृश्चिक राशीशी कमी जमतं आणि त्यांना घाई गडबड असं आवडत नाही.
हं.
त्यामुळे मेष राशीशी सुद्धा जरा कमी जमतं. म्हणजे थोडक्यात मंगळाच्या राशीशी कन्या राशीचं जरा कमी जमतं.
हं. हं. हं.
<chuckles>
पण मग शत्रू रास कोणती आहे मग त्यांची?
अ, बुध हा असा ग्रह आहे ज्याला चंद्राशिवाय इतर शत्रू नाही आहेत.
हं.
मित्र जास्त आहेत आणि सम म्हणजे न्यूट्रलमध्ये मोडणारे ग्रह जास्त आहेत.
हं, हं.
हा एकमेव ग्रह असा आहे ज्याला शत्रू कमी आहेत.
हं.
पण मंगळाला स्पेसिफिकली बुध अजिबात आवडत नाही, कारण मंगळ असा ग्रह आहे की तो खूपच घाई गडबड एकदम रिॲक्ट होणारा, ॲग्रेशन दाखवणारा आणि हा एकदम विरुद्ध शांत बसेल.
हं.
अरे कशाला मारामारी करतोय, थांब जरा आपण बसून बोलूयात. त्यामुळे ह्या दोघांचा जरा स्वभाव शंभर टक्के अपोजिट जातो. त्याच्यामुळे ह्या दोन राशी म्हणजे मंगळाच्या मेष आणि वृश्चिक ह्या शत्रू राशी म्हणायला हरकत नाही. मग बुधाच्या साईडने नाही पण मंगळाच्या साईडने, त्यामुळे ह्यांच्याशी जरा कमी जमतं त्यांचं.